I am too excited actually. एकंदरीत काय मदत करते हे तुम्हाला थिएटरमध्ये बघावं लागणार ना. सिनेमा म्हटलं की एंटरटेनमेंट, एंटरटेनमेंट, एंटरटेनमेंट या तीन गोष्टी असतातच.
हाय, हॅलो आणि नमस्कार. टाईम महाराष्ट्रामध्ये मी गायत्री घुगे तुम्हा सर्वांचे स्वागत करते. खुर्ची या चित्रपटाचा ट्रेलर आपल्या सर्वांच्याच भेटीस आला आहे आणि प्रीतम माझ्यासोबतच. कशी आहेस मुळात?
अगदी मस्त आहे आणि तुला आणि आपल्या सगळ्या प्रेक्षकांना नवीन वर्षाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा.
नवीन वर्षाचं आता तू स्वतःच बोलली आहेस तर मी एक गोष्ट सांगेल की बाबा नवीन वर्षाचा आज दुसराच दिवस आहे, ट्रेलर आलाय, 12 तारखेला चित्रपट येतोय, कशी फिलिंग आहे, काय वाटतंय?
I am too excited actually. I am so blessed की मला वर्षाच्या पहिल्या दिवशीच माझ्या सिनेमाचा ट्रेलर लॉन्च झालेला आहे आणि हे वर्ष असंच म्हणजे खूप सिनेमे मिळावेत आणि खूप सारे ट्रेलर माझे लॉन्च व्हावेत अशी मी आज देवाकडे प्रार्थना करते.
नक्कीच मिळतील, नक्कीच मिळतील. काय सांगशील चित्रपटाबद्दल?
सी, आपण आता खुर्ची या सिनेमाबद्दल बघायला गेलो तर आजपर्यंत देशाचं राजकारण आपण बऱ्याचशा वेबसिरीजमध्ये किंवा हिंदी सिनेमांमध्ये बघितलेलं आहे, पण सरपंच लेवलला किंवा गावामध्ये काय घटना घडत असतात राजकारणांच्या ती खुर्ची मिळवण्यासाठी, हे सगळं कुठेतरी या सिनेमामध्ये, खुर्ची या फिल्ममध्ये दाखवलेलं आहे. आपण प्रत्येकजण ज्या ज्या क्षेत्रामध्ये आहोत त्या त्या क्षेत्रामध्ये आपण आपली खुर्ची मिळवण्यासाठी धडपड करतच असतो. सो आमची सुद्धा ही धडपड, काही पॉझिटिव्ह गोष्टी, काही निगेटिव्ह गोष्टी, या सगळ्या गोष्टी या फिल्ममध्ये आम्ही दाखवलेल्या आहेत.
नक्कीच. सुरुवातीला आर्या आणि श्रेया यांची लव्ह स्टोरी आहे, नंतर तुझी आणि राकेश सर यांची लव्ह स्टोरी दाखवली आहे. श्रेयाच्या जागी तू आहेस पुढे, कसं म्हणजे?
नो, श्रेया मोठी होऊन ती मी बनते असं नाहीये. <laughs> त्यांचा एक ग्राफ सिनेमामध्ये सुरू आहे, एक आमचा ग्राफ हा सिनेमामध्ये वेगळा सुरू आहे. सो आम्ही चौघे वेगवेगळे कॅरेक्टर्स आहोत, एकाच गावातले आहोत फक्त, असं आहे. हां, आता हे सगळं लॉजिक काय आहे हे तुम्हाला सिनेमामध्ये बघावं लागेल. हां, सो मी डॉक्टर जान्हवीचं कॅरेक्टर प्ले करत आहे या फिल्ममध्ये, जिचं इंटर्नशिप होऊन ती म्हणजे रुग्णांची सेवा करण्यासाठी गावात आलेली असते आणि समहाऊ सम्राट म्हणजे अक्षय वाघमारे हा ॲक्सिडेंटली मला भेटतो हॉस्पिटलमध्ये आणि that's how our love story start. आणि तिथून पुढे मग मी त्याला पॉलिटिकली खुर्ची मिळवण्यासाठी कशी मदत करते. <laughs>
कशी मग एकंदरीत?
एकंदरीत काय मदत करते हे तुम्हाला थिएटरमध्ये बघावं लागणार ना. <laughs>
नक्कीच. काय सांगशील चित्रपटात? म्हणजे खूप छान असं पॉलिटिकल पण आहे, थोडासा मारामारी मिक्स आहे, थोडे लव्ह सीन्स पण आहेत, रोमॅन्टिक, सगळं काही मिक्स व्हर्जन आहे.
सिनेमा म्हटलं की एंटरटेनमेंट, एंटरटेनमेंट, एंटरटेनमेंट या तीन गोष्टी असतातच आणि हे सगळं आमच्या फिल्ममध्ये आहे. प्रेम आहे, राग आहे, द्वेष आहे, सगळंच आहे. सो हा सिनेमा संपूर्ण पॅकेज आहे आणि तुम्ही जर तुमची खुर्ची बुक केली आणि आमची खुर्ची बघायला आलात 12 जानेवारीला तर तुम्ही बुक केलेली खुर्ची वाया जाणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही नक्की या आणि आमचा चित्रपट बघा. <laughs>
नक्कीच.
म्हणजे एकंदरीत चित्रपटातले काही सॉंग्स देखील आले आहेत समोर, खूप छान छान सॉंग्स आहेत. मुळात आर्यनने देखील रॅप केलं आहे, म्हणजे सगळंच काही प्रत्येक कलाकाराने त्यांचे त्यांचे एफर्ट्स तिथे हे केले.
ॲब्सोल्युटली. मला असं वाटतं आर्यनचा हा पहिलाच सिनेमा आहे आणि पहिल्याच सिनेमामध्ये त्याने इतकं छान काम केलंय आणि त्याने ते कॅरेक्टर एवढं सुंदर पकडलंय. प्रॉपर आपल्याला वाटतच नाही की हा इतका लहान मुलगा इतकं छान कॅरेक्टर करू शकतो, कारण विलनचं कॅरेक्टर करणं हे इतकं इझी नसतं. ते त्या मुलाने खूप सुंदर पद्धतीने केलंय आणि बाकीचे सगळे कलाकार तर होतेच. आणि बऱ्याच वेळेस काय व्हायचं ना की आम्ही मॉनिटरच्या इथे बसलेलो असायचो आणि आर्यन तो लहान आहे, म्हणजे तो जेव्हा सीन करायचा त्यावेळेस तो आमच्याकडे बघायचा की माझं काम कसं झालंय मॉनिटरकडे असं, आणि मग आमच्या चेहऱ्यावरती हसू असेल तर त्यावेळेस त्याला कळायचं की त्याने सीन छान दिलाय.
जेव्हा तुला पहिल्यांदा विचारण्यात आलं चित्रपटाबद्दल, कशी रिॲक्शन होती, म्हणजे कसं वाटलं?
मला छान वाटलं, कारण
पॉलिटिक्स पण आहे, सगळं मिक्स.
मला छान वाटलं ॲब्सोल्युटली, कारण मी अशा पद्धतीचा सिनेमा केलेलाच नाहीये. मी फक्त म्हणजे माझ्यासाठी महिला प्रधान किंवा रिअलिस्टिक सिनेमे माझ्याकडून जास्त झालेले आहेत. So this is a very different experience for me आणि मला वेगवेगळ्या फिल्ममध्ये काम करायला आवडेल, वेगवेगळे कॅरेक्टर्स करायला आवडतील.
म्हणजे या नवीन वर्षात भरभरून सिनेमे मिळतील.
Absolutely yes, let's pray. <laughs>
जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
मी जाता जाता प्रेक्षकांना हेच सांगेल की 12 जानेवारीला चित्रपटगृहामध्ये या, तुमची खुर्ची बुक करा आणि आमच्या खुर्चीवरती खूप सारं प्रेम करा.
नक्कीच चित्रपटासाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Thank you dear.